आज मी तुम्हाला इथे ज्या गोष्टीसाठी बोलवलं आहे तो विषय खूप महत्त्वाचा, म्हणजे स्मार्ट प्रीपेड मीटर या विषयावर थोडंसं आम्ही आंदोलन करण्याच्या विचारात आहोत पक्षाच्या माध्यमातून. सर्व सामान्य लोकांना बरोबर घेऊन, सर्व आमचे महाविकास आघाडीतील पक्ष असतील किंवा आघाडीतील पक्ष असतील, म्हणजे सत्तेतील पक्ष असतील, यांच्यासुद्धा यांनासुद्धा बरोबर घेऊन आमचे आंदोलन करण्याची तयारी आहे. कारण हा सामान्य जनमानसात विषय माहीत नाही आहे, त्याचं गांभीर्य माहीत नाही, ते गांभीर्य आम्हाला पटवून द्यायचं आहे. मुळात स्मार्ट मीटर बसवल्यामुळे आज लाईट बिल जे आहे ते जवळपास तिप्पट ते चौपट लाईट बिल येत आहे आणि अशा तक्रारी आम्हाला लोकांमधून आमच्याकडे आल्या आणि त्या अनुषंगाने आम्ही मागे एक दहा दिवसापूर्वी त्या अधिकाऱ्यांची भेटसुद्धा घेतली होती. त्यांनी त्या बिलाला स्थगिती दिली, त्याला मुदत दिली आणि मीटर तपासणीसाठी पाठवलं. मुळात हे जे स्मार्ट मीटर बसवण्याचं जे काम आहे याची कुठेही जबरदस्ती करू शकत नाही, कारण तसा कायदा आहे. तसा वीज कायदा दोन हजार तीन मध्ये सत्तेचाळीसचा अधिनियम क्रमांक सत्तेचाळीसचा पाच या अन्वये कोणता मीटर वापरायचा याचे स्वातंत्र्य, मीटरची निवड करण्याचे सर्व कायदेशीर हक्क हे संबंधित ग्राहकांना असतात. त्याच्यामुळे अशी कंपल्शन कोणी करू शकत नाही, एम एस सी बी सुद्धा करू शकत नाही. त्याचबरोबर अशी ॲड केली जाते आहे महावितरणकडनं की हे मीटर्स जे आहे ते आम्ही आमच्या खर्चाने मोफत लावणार आहोत, तर असं काही नाही आहे. कारण याला केंद्राकडनं केंद्राकडनं फक्त नऊशे रुपये अनुदान आहे, केंद्राकडून या मीटरसाठी नऊशे रुपये अनुदान आहे. उरलेले जे अकरा हजार म्हणजे टोटल एका मीटरचा जो खर्च आहे तो बारा हजार रुपये आहे. त्याच्यामुळे वरचे जे अकरा हजार शंभर रुपये हे कर्ज काढून के घेतले जाणार आहेत, म्हणजे दिले जाणार आहेत कंपनीला, आणि त्याची वसुली ही ग्राहकांकडूनच करून घेतली जाणार आहे. आणि त्याचा अधिभार आता तुम्ही बघत असाल की तुम्हाला देताना मध्ये मध्ये डिपॉझिटची बिलं येतात, फक्त मीटरचीच बिलं येतात असं नाही, डिपॉझिटची बिलं येतात, पाच हजार भरा, दहा हजार भरा, त्याच्यानंतर अधिभार लावला जातो. सामान्य माणसाला या काही गोष्टी कळत नाहीत. त्याच्यामुळे ही वाढ साधारण म्हणजे हा जो खर्च आहे या खर्चामुळे कर्जावरील व्याज, घसारा संबंधित हा जो खर्च आहे हा साधारण तीस पैसे प्रति युनिट वाढणार आहे. प्रत्येक ग्राहकावर त्याचा बोजा वाढणार आहे. परत त्यात असं आहे की रिडिंग जास्त आल्यामुळे तुम्हालाही माहिती आहे की शंभर युनिटपर्यंत जे हे म्हणजे मीटरवरचं रिडिंग असतं, त्या शंभर युनिटला घरगुती वापरासाठी साडेचार रुपये वगैरे दर आहे. त्याच्यानंतरचे जे युनिट आहे दीडशेच्या पुढे यांचं साडे दहा रुपये रेट आहे. मुळात तो स्मार्ट मीटर बसवल्यामुळे रिडिंगच तुमची दोनशे तीनशे युनिटच्या वरती जाणार, त्याच्यामुळे साहजिकच साडे दहा रुपयांनी तुम्हाला ते भरावे लागणार. त्याच्यामुळे हे सामान्य लोकांना परवडणार नाही आणि याची आम्ही लोकांमध्ये जनजागृती करणार आहोत. आम्ही त्यासाठी सर्व ग्राहकांना, सर्वांनाच, म्हणजे जे कोण सामाजिक क्षेत्रात काम करतायत किंवा यांच्या संघटना असतील, महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना असेल किंवा इतर पक्षाचे नेते असतील, यांना आम्ही आवाहन करतोय की सोमवारी आम्ही या विरोधात आवाज उठवण्यासाठी सकाळी अकरा वाजता Sawantwadi M S E B कार्यालयात धडक देणार आहोत आणि आम्ही त्यानंतर पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत. यात मोठी हे अशी आहे की आम्ही ज्यावेळी थोडासा त्याचा खोल अभ्यास केल्यावर असं लक्षात आलं की एम एस ई बीनी अदानी अदानी कंपनीला हे मी स्मार्ट मीटरचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते साधारण सोळा हजार करोडचं, पंधरा हजार नऊशे साठ करोडचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. पंधरा हजार नऊशे साठ करोडचं, जवळजवळ कोकण मुंबई एवढ्यासाठीच नऊ हजार सहाशे सत्तर कोटी रुपयाचं आहे. त्याच्यामुळे आता अशी परिस्थिती आहे, म्हणजे असं वाटतंय, म्हणजे माझा तर थेट आमच्या त्याच्याकडनं आरोप आहे, हे बहुतेक विधानसभेला झालेलं इलेक्शन बहुतेक ह्याच पैशांवर बहुतेक झालेलं दिसतंय काय. त्याच्यामुळे आता ही पैशाची वसुली त्यांनी चालू केली आहे लोकांकडनं. लोकांमध्ये वाटलेले पैसे बहुतेक लोकांकडनं परत घेण्याचा हे वेगळा मार्ग दिसतोय काय, असं एकंदरीत लक्षात येतोय. आणि हे मीटर बसवताना कोणालाही विश्वासात घेतलं जात नाही, कोणी घरी नसताना सुद्धा येऊन परस्पर मीटर बसवले जातात. असे सांगतात ते कन्सेंट घे घ्यायचं आहे. लोक म्हणतात की बाबा ठीक आहे, चला नवीन मीटर बसतोय ना, मोफत बसतोय ना, बसवून घेतात, पण पुढचे त्यातले धोके लोकांना समजावून सांगितले जात नाही. तर हे धोके आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही सगळ्यांसमोर आणणार आहोत. काय भविष्यात वाटलं तर याच्या विरोधात आम्ही कोर्टात सुद्धा जाऊ. काय तर एकंदरीत या सगळ्या विषयासाठी आम्ही सोमवारी सकाळी अकरा वाजता एम एस ई बीमध्ये धडक देणार आहोत. या व्यतिरिक्त आम्हाला दुसरं एक असं आहे की याची जबरदस्ती आधी कोणाला करू शकत नाही. आणि जर माझं आव्हान आहे आमच्या पक्षाच्या वतीने, जर कोणीही तुम्हाला येऊन स्मार्ट मीटर बसवण्यासाठी जबरदस्ती करत असेल तर आम्हाला येऊन भेटावं, माझ्या संपर्क कार्यालयात भेटावं किंवा मला संपर्क साधावा. आम्ही तुमच्यासाठी तिथे, सध्या आमचं कार्यक्षेत्र आहे ते सावंतवाडी शहर आहे, आम्ही सावंतवाडी शहर संघटनेच्या वतीने बोलतोय. सावंतवाडी शहरात जर कोणाला जबरदस्ती करत असेल तर ती आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही त्या पद्धतीने रस्त्यावर उतरू आणि या गोष्टीला विरोध करू.